राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज शनिवार आणि ही घटना 20 तारखेला म्हणजे 19 फेब्रुवारी या रोजी आपली ही होती, शिवजयंती होती आणि शिवजयंती संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 20 तारखेला घडलेली घटना आहे आणि लय मनाला चुरका लावण्यासारखा प्रकार आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. घटनेची सुरुवात रायगड जिल्ह्यातून होते. रायगड जिल्ह्यामध्ये गोरेगाव आहे आणि त्या गोरेगावमध्ये रीना नावाची एक मुलगी आहे. वय म्हणजे वय वर्ष 18 पूर्ण होतं. पोरीने भयंकर अशी चूक केली. आई वडील सगळे व्यवस्थित, सगळं घरी व्यवस्थित, ती प्रेमात पडली एका कोणाच्या, जयमोहन नायर ही व्यक्ती, ही मूळचा केरळचा आहे आणि प्रेमाला म्हणतात ना सीमा नाही, वय नाही, काय काय नसतं त्याला, तो ते प्रेमात पडली. बरं पडून द्या. नोकरी त्याची नोकरीला हिने दोघांनी नंतर लग्न करून टाकलं कायदेशीर. आपल्या मुलीने आपल्या परस्पर लग्न केले. आईबापांनी राग आला, त्यांनी तिच्याशी संबंध तोडून टाकलं कायमचं. बापाला तितकं वाईट वाटलं, त्यांनी तिचं श्राद्धसुद्धा घातलं. म्हणजे असं घडलेलं आहे. पोरीला काय फरक पडत नाही, मी आणि माझा प्रियकर, बरं जाऊन द्या. बरं पोरगी काही येडी नव्हती, ती 12वी झालेली होती, तिने तिथं डिप्लोमा कंप्लीट केला, ती पण नोकरी लागली. सगळं दोघं बी नवरा बायको मुंबईला आले. मुंबईला ते आल्यानंतर भाड्याने खोली घेतली. आता मुंबईत घर तर काय कुणाचं होऊ शकत नाही, कोट्यान किंमत असते, त्याचा विषयच नाही. पण एक थोडं सुखी जगावा, आपल्या दोन लेकरांना थोडं शिक्षणाचा प्रयत्न करा, हा किमान हेतू मुंबई करत असतो. दोन टायमाचं जेवण हलकी ते काढत्यान, पण जगत्यात कुणासाठी? हप्त्याने TV घेत्यान, हप्त्याने फ्रीज घेत्यान, हप्त्याने स्कूटी घेत्यान आणि शेवट ते आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणाकडे लक्ष देतात आणि लोक मरून जातात. मग ते मुलगा मुलगी सांभाळून नाही सांभाळून ते पुढचा भाग आला. अशा प्रकारे कष्टाळू लय. आता जर मी लोकल बघितले, पुण्याला मुंबईला गेलतो, लय हालापेष्टात लोक, लय त्रास होतो त्यांना हो, पण चालतात. मग पुढच्या सुखासाठी माणूस करतो सहन, काय विषय नाही. वरिष्ठ असतो प्रत्येकात, तो सुद्धा बोलतो, ते बोलणं सहन करायचं, स्वाभिमान थोडा बाजूला ठेवायचा, पोटासाठी करावं लागतं आणि लेकरासाठी करावं लागतं. ही रीना जगमोहन नायर सुशिक्षित, दोघं नोकरीला जायचे, सगळं व्यवस्थित होतं. काळ कोणासाठी थांबलेला नाही. 1 वर्ष गेलं, 2 वर्ष गेली, 3 वर्ष गेली, 11-12 वर्ष गेली. आता ह्या जयमोहनचं वय 44 वर्षाचं आणि रीनाचं वय 38.
दोन मुली आहेत सोन्यासारख्या, एक आहे जिया म्हणून, ती 14 वर्ष वय आहे आणि दुसरीचं आहे लक्ष्मी 10 वर्षाची, म्हणजे 15-16 वर्ष लग्नाला झाली धरून चाला. घटना इतकी भयानक घडली, ह्या दोन मुली असताना दोन मुली त्यांना काय म्हणले, मुलगा बिलगा काय नको, आपल्या मुलीचं असून द्या. जयमोहनच्या डोक्यात फरक पडला. डोक्यात म्हणजे काही येडेवेड नाही झालं तो, त्याचं संसारावरचं लक्ष उठलं. तो म्हणला मला काय करमत नाही, ही काय जिंदगी नाही, असं मी मरेपर्यंत जगू शकत नाही. आणि तू वेगळं बोलायला लागल्यावर ही थोडी घाबरली रीना. म्हणली तू माझं ऐकून घे. नवऱ्याला म्हणली मी तुझ्यासाठी सर्वस्व त्याग केला, माझ्या आईबाप नातेवाईक सगळ्यांनी मला मिली म्हणून सोडून दिली. ह्या जगात ह्या दोन मुलीं तुझ्याशिवाय माझं कोणीच नाही. तू काय कर, तू आम्हाला असे वाऱ्यावर सोडून जाऊ नको. नाही नाही म्हणलं, माझं संसारात मन रमत नाही, मी चाललो. अशी त्यांची डिस्कस चालली. 8-15 दिवस तो दोघांचं संभाषण चालत होतं. 15 दिवसांनी यांनी डायरेक्ट डोक्याला पाठच गडी गायब. काही त्यांनी घरातलं पैसे होते तेवढं नेलं, कपडे नेली स्वतःची, पण त्या दोन मुली सोन्यासारख्या आणि बायको सोडून निघून गेला. त्यांचा चेहरा आपण ह्या थंबनेलवर पाहतायच. फोन लावायचा प्रयत्न केला, फोन स्विच ऑफ, विषयच नाही, संपर्क तुटला. हिने असं ठरवलं, बाई ही प्युअर खानदानी अवलाद होती, तुम्हाला सांगतो. ती देह व्यापार करणे, स्वतः शरीर विकून जगणे ही तिच्या ह्याच्यात पण नव्हतं कधी. का तिच्या डोक्यात एक होतं की जगन आणि दाडसाने जगन, जिद्दीन जगून दाखवून नोकरी होती तिला. पण जे स्कूटरचा हप्ता, फ्रीजचा हप्ता, घर भाडे, लाईट बिल आहे, तुमचा किराणा आहे, काय लागत नाही प्रपंच तिला, काय बागा ना, पोरांच्या शाळेची फी, ती हळूहळू हळू प्रॉब्लेममध्ये यायला लागली, तिच्यावर कर्ज वाढायला लागलं. ती बँकेवाली होती ना, 0% व्याजदाने मोठी रंगीत पाटी लावून लोकांना फक्त घेऊस्तवर 0% काही मिळत नाही जगात. ह्याची फी ती प्रोसेसिंग फी एवढी ना अमकं एवढं, 2-2.5 हजार रुपये व्याज हानीतच असती. हां, आणि जो नफा असतो का तो आधी घेतात तुमच्याकडून, कधी देणार द्या, आधी जेवढे भरावे लागतात ना तो नफा, आणि तेवढ्या रक्कम तुमचा 10,000ची वस्तू आहे तर ते 10,000 रुपये हप्त्याने तुमच्याकडून घेणार, कोणी फोकाट देत नाही. हां, हे प्रोसेस नाही. आणि सेल पण होतो, आणि आपण जास्त का बोलत नाही बरं का, हप्त्याने आहे ना, अरे हप्त्याने नाही रुपया चुकत नाही, तुम्ही बोललं पाहिजे. हे मला तेवढे माग पडतंय, बोलत नाहीत लोक. तुम्ही परत हप्त्याने घेताना 10 वेळा विचार करा. हा सगळा त्रास व्हायला लागला. ती एक तर वसुलीवाली आली, 4-5 जण म्हणले महिला आहे म्हणून आम्ही शांत बसतो, आमचा हप्ता जर नाही भरला तुम्हाला 15 दिवसाची सवड देतो, नाही भरला तर तुमच्या घरातल्या वस्तू आम्ही उचलून नेणार, जप्त करून नेणार. ते अजून टेन्शनमध्ये, हा तमाशा शेजाऱ्या पाजाऱ्या. ह्या सगळ्या घटनांच्यामुळं ही जी रीना ही मेंटली वीक झाली, थोडी डिप्रेशनमध्ये गेली, कामावर तिथं लक्ष लागाना, आणि नंतर कामावर लक्ष लागाना, चुका व्हायला लागल्या. टेम्पररी काम असतं, कामावरनं काढून टाकली.
आली घरी. 4-2 किडूक मिडूक काना बिनातलं होतं ते त्यांनी विकलं. का ही मुलींना सांगून उपयोग नाही. एक मुलगी 9वीला आणि एक 6वीला. सांग पोरींना करणार, ही लहान पोरींना काय करणार आहे? अख्खा प्रेशर तिच्या एकट्याच्या डोक्यावर. तिने जे आता स्वस्त सध्या कोबी आहे बघा, घटना परवा दिवशी घडली म्हणून सांगतो. कोबी स्वस्त झाला आहे, लय स्वस्त. 4-5 तर कोबी फ्रीमध्ये सापडले तिच्या. म्हणजे फक्त कोबीन भात खायचा, तेल बिल काय नव्हतं, सगळं संपत आलं होतं. इतकी काही टेन्शनमध्ये असं बाई विचार करा तुम्ही. पण तिने वाम मार्गाला गेला नाही, काय नाही. ती नातेवाईकांना फोन करायला सुरुवात केली. रिचार्ज होता अजून, की मला वाचवा, मी संपली, माझा नवरा मला सोडून गेला आहे, मी आईबापाच्याकडे जाऊ शकत नाही, जाणार पण नाही, कारण हा निर्णय माझा होता पळून जाऊन लग्न करण्याचा. फार भयानक जगात तुम्हाला, तुम्ही लय आता सुखी आहे म्हणून तुम्हाला असं माझं लय टेन्शन आहे, मी लय जगात अनेक लोकांना इतकं दुःख आहे की तुम्ही कल्पनासुद्धा करू शकत नाही. नातेवाईक, वर्गमैत्रिणी जे संपर्क त्यांना कोणत्याही नातेवाईकाने लांबच्या किंवा ती ज्याला मानायची त्या माणसाने किंवा तुमच्या मैत्रिणीने 1 रुपयाची मदत कोणी केली नाही. म्हणजे थोडंफार कोणतरी पेमेंट केलं असतं तर फरक पडला असतं मला वाटतं. त्या महिलेला कोणती मदत मिळाली नाही. आणि जसजशी ते लोक नाकारत गेले ना, कारण ती स्वाभिमानी महिला होती, ती नंतर काम शोधण्याचा प्रयत्न केला, तिला कामही तेवढ्या पिरियडमध्ये कुठं मिळालं नाही. ती तासनतास विचार करून करून हँग होतो माणूस, लक्षात घ्या. आणि जेवणावरचं लक्ष उडालं, थोडंफार पुरून देखत खायची थोडी पुरी आपल्या का शाळेत जायच्या, घरी यायच्या, ते आल्या की थोड्या बोलायच्या ना, त्यामुळे तर हिरायची, पण त्या कामावर गेलं की परत ती डिप्रेशनमध्येच झुरल्यासारखं, लय बेकार काम. असं केल्यावर तिने विचार केला फिक्स मनाचा की ह्याच्यातून मार्ग पर्याय एकच आहे, आता आपल्या दुसऱ्या पुढं काय पर्याय नाही. माझी एक चूक मला एवढी म्हणली की मी फक्त आई वडिलांना न विचारता पळून जाऊन लग्न केलं आणि याने मला सोडून दिलं, मी डायरेक्टच संपले. ही भावना तिच्या मनातली खोलवर रुजली. 19 फेब्रुवारीला महाराजांची जयंती होती. पोरगी आपल्या शिवजयंतीनिमित्त प्रचार फेरी होती ना, त्याच्यात ते फेटा, ते साडी बिडी, तोच फोटो बघायचा 19 तारखेचा. ती मुलगी शाळेतून दोन्ही घरी आल्या, हिने घरात काय होतं नव्हतं तेवढं सगळं हे करून मसाले भात केला, पराठे, ते पराठे पोरींना खायला घातले. ही स्वतः जेवली, भरपूर जेवली. म्हणजे आपल्याला सकाळी लवकर जायची एक ठिकाणी, म्हणजे चालतंय. पहाटेचा टाईम 5 वाजता उठली. ही जागीच होती पूर्वी आपल्या, रात्रभर जागीच विचार करत होती. रडणं बिडणं, डोळ्यातले अश्रू सगळे संपले होते, काही शिल्लक राहिलं नव्हतं. फक्त एक चूक, मी माझ्या आईवडिलांना न आता फक्त प्रेम याच्या नादी लागून मी लग्न का केलं, मी पळून का गेले, त्याची सदा ती बघणार होती. असं तिथंच मन तिला खात होतं, सांगत होतं, सांगायला शिकवायला कुणी नाही. त्याला म्हणतात डिप्रेशन अवस्था. ती स्कूटरवर होती त्यांची, त्या स्कूटरवर घरला कुलूप लावला, पोरीला दोन बसवलं मधी. तिथून जी सरळ ती चलत सुटली आपली गाडी 20 ऑगस्ट, सॉरी 20 फेब्रुवारी नंतर 21 तारीख उजाडती त्या पाठी गोरेगाव रेल्वे ब्रिज त्या ठिकाणी गाडी लावली. आणि ब्रिजच्या खाली रेल्वेचा ट्रॅक असतो बघा, मग काय स्टेशन बिशन नसल्या कुठं हे काय नसतं, ट्रॅक मोकळाच असतो. त्या ट्रॅकच्या कडेने पाऊल वाटत, त्या पाऊल वाटेने ती तिघीजणी चालायला लागल्या. दोन्ही पोरींच्या हाताला धरलं होतं तिने जाम. आणि मग त्या ठिकाणून पाठ बरोबर चलत आल्या का ती मुंबईचा एरिया आहे, तिथं 5-5 नाही 2 मिनटाला ट्रेन आहे, असं आहे लोकल तर 2 मिनटाला असते. त्या ठिकाणी तिकडून कोकण कन्या एक्सप्रेस आली भाऊ, गाडी सुसाट तिकडून आली. ते म्हणली चाल ही गाडी जायच्या आधी आपल्याला पटकून रेल्वे क्रॉस करायचा आहे, असं म्हणून ती रोडाच्या मध्ये क्रॉस करायला गेली, मध्यभागी जाऊन थांबली. आणि तिने मिठीने ताकदवान बाई तशी दोन्ही पोरी आवळून धरल्या जाम बरं का. आता ती बारकी पोरगी ही आईला चिकटून बसली, पण मोठी जी पोरगी 14 वर्षाची, हिच्या डोक्यात आलं की आपल्या आईचा किंवा आपला असं की आपण आत्महत्या करायची, रेल्वे तर पडून आली दडदड करते. त्या पोरीने जीवाच्या आकांताने सुटण्याचा प्रयत्न केला. शेवट तिने तिच्या हाताचा चावा घेतला असेल काय असेल, पण ती पोरगी कशी कोणा तिथून सुटली. सुटूस तोवर जे पळायचं ना तिने आडवं साईटला, तोवर ह्या दोघींना आणि ती पळता पळता तिसरी तिन्हींचा दोन्हींचा चिरडा झाला, बारक्या मुलीचा आणि ह्या रीनाचा. आणि ही जी मोठी मुलगी आहे त्या मोठी मुलीला अशी फक्त ठोक लागल्यामुळं तिथून 60 ते 65 फूट अंतरावर तिथं बॉडी जाऊन पडली. पण ती आता रेल्वे आहे ती महाराज, एवढं सोपं आहे का? माणूस किरकोळ त्याच्या पुढं मुंगेसारखं ते खालत जाईल जागा, पण ती जोडफडात पडली 60 फूट लांब. हा संपूर्ण प्रकार ड्रायव्हरने रेल्वेच्या बघितलं, त्यांनी तात्काळ वॉकीटॉकीवर फोन केला केलं की ते रेल्वे पोलीस आधी हजर झाले, स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस यांनी सगळं ते पंचनामा, ती लांब उडालेली पोरगी ही ती सगळं घटना परवा दिवशी घडली आहे. मग ह्यांना सगळ्यांना त्यांनी आता आणि तरी पोलीस ला आत्तापर्यंतच्या माहितीनुसार ते नवऱ्याचा का अजूनही तपास नाही, कॉन्टॅक्ट होत नाही, काय नाही काय नाही, फोन नंबर नाही, काय नाही, कुठं केरळचा होता, कुठे गेला का काय नाही गेला, काय काय तपासच नाही त्याचा, का त्याचा काय हेतू होता, सोडून का गेला, कशाबद्दल काही माहिती नाही. पण ह्या तिन्हीचा अंत्यसंस्कार करण्यात आला काही नातेवाईकांच्या मदतीने. तीन जीव या एवढ्या अफाट दुनियेमध्ये तुम्हाला असं वाटतं फक्त की ही शेजारी माझं, हे नातेवाईक माझे, माझं जग माझं, पण ज्यावेळेस टाईम येतो ना तुमचं इथं कोणी नाही, तुम्ही एकटेचे. या बाईचं रीनाचं चुकलं, जिया आणि ती लक्ष्मी 10 वर्षाची आणि जिया 14 वर्षाची, ह्या तीन जीवांना मारण्याचा हिला अधिकार नव्हता. हिला स्वतःचा पण जीव, तुम्हाला खरं सांगतो, जो आत्महत्या करून मरतो ना त्याला आत्म्याला सुद्धा मुक्ती मिळतो. आत्मा भटकत राहतो, जितकी वर्ष तो पुढे जिवंत राहणार आहे तितकी वर्ष तो आत्मा भटकत राहतो, इतकं हाल होत्या. त्यामुळं आत्महत्या कधी करू नका. मला एक असं वाटतं या रीनाने काय करायला पाहिजे होतं, सगळी सिस्टीम तिच्या विरोधात आहे ना, तिने अजून थोडी काही पर्याय होते. अशा कंडिशन कोण असेल माऊली, मला फोन करा पहिली गोष्ट. आता काय माझं चॅनल आहे बारीक आहे, काय मोठा नाही की बाबा सगळ्यांच्यापर्यंत जायला किंवा मदत मागायला. पण कोण अडचणीत असेल ना आपल्या सबस्क्रायबरपैकी किंवा तुमच्या ओळखीतले बघण्यातले किंवा आता सगळे मार्ग सांगतात, काहीतरी मार्ग निघतो, पण स्वतःला मारू नका, मला फोन करा. एक नंबर. दोन नंबर, या बाईने काय करायला पाहिजे होतं, वधूवर सूचक मंडळ त्या ठिकाणी जायचं. आता ती बी अशी आहेत की ती 5,000, 7,000, 10,000 त्याला पैशामुळं जगच चालायला तयार नाही. स्वतःची काहीतरी मी म्हणतो स्कूटर बिटर विकून टाकली असती, त्यांना 5,000 दिलं असतं. मला अर्जंटली दुसरं लग्न करायचं आहे, क्विक, तुम्ही 2,000 जास्त घ्या, दुसरा नवरा करायला पाहिजे होता, कायदेशीर लग्न करायला पाहिजे, कोणतरी कायदा मुलं महिलांच्या बाजूने त्या दोन लेकराला स्वतःला सुद्धा नव्हतं मारायला पाहिजे. हा एक दुसरा पर्याय होता त्या महिलेकडं. हे नगरसेवक ते येईल ते त्यांचे जागजागी ऑफिस, वेगवेगळ्या पक्षाचे ऑफिस असतात बघा, संपर्क कार्यालय लिहिलेलं असतं किंवा म्हणजे लोकांच्या अडीअडचणी. आता ह्याच्यात शिवसेना टॉपला आहे, म्हणजे शिवसेना म्हणजे शिवसेना आहे. हां, बाळासाहेब हे एकच नाव पुरेसं आहे सगळ्यांसाठी. हां, ते ती शिवसेना शाखा त्या ठिकाणी जे सैनिक शिवसैनिक असतात, हे प्रयत्न झाले बरं का, पर्याय झाले. किंवा तुमचं भाजपचं कार्यालय असेल, तुमचं कुठल्याही पक्ष मनसेचं असेल, ज्यांची ज्यांची पक्ष कार्यालय ना त्या ठिकाणी लोकांच्या अडीअडचणी, लोक आता रेशन कार्ड निघत नाही, आमकं जातातच ना, ही माझी अडचण आहे साहेब. अशा प्रकारे त्या महिलेने मदत मागा पाहिजे, काहीतरी पर्याय निघाला असता. पण तिचा स्वाभिमान आडवा आला म्हणा, काय झालं काय झालं, पण ते डिप्रेशनमध्ये गेल्यामुळेच कदाचित त्याला काही करायला वेळ नसेल मिळेल. आणि या महिलेने संपवलं स्वतःला. ही फार वाईट आणि भयंकर घटना घडलेली आहे परवा दिवशी, असा विषय. आता त्याच्यात माणूस मेला तरी त्याला पैसे लागतात तुम्हाला सगळे विधी वगैरे करायला, ते सुद्धा पूर्ण होणार नाही, कारण पैसे कोणी खर्च करायचा. हां, ते तेरावा झाला पाहिजे, सावड्याचा कार्यक्रम झाला पाहिजे, तेरावा झाला पाहिजे, दशक्रिया झाली पाहिजे, वर्षात तर लय आमची दूर राहिली. पण ह्या दोन मुली आणि त्याच्यातमध्ये ती मोठी मुलगी जी होती 14 वर्षाची, ती चित्रकलेत फार एक्सपर्ट होती, फार तिला काहीतरी त्याला ती अशी म्हणायची, तिथं आदर्श पिकासो होता, पिकासो तुम्ही बघा, तिची बरीच पुस्तकं वया सापडले ना, छान ड्रॉइंग सापडल्यात. फ्रीज उघडला तर फ्रीजमध्ये सगळ्यात स्वस्त असणारे बोफळा आणि सगळ्यात स्वस्त मिळणारे कोबी हे फ्रीजमध्ये सापडले. काय अवस्थेत महिला जगत, गोड तेल नव्हतं घरात. पोलिसांना सुद्धा, पोलीस सुद्धा एक माणूस, त्यांना सुद्धा आतून वाईट वाटलं मेलेल्या जीवांची अवस्था काय होती महिलेची. आणि कारण फक्त एकच, पळून जाऊन लग्न करणे. पळून जाऊन लग्न करणारे आता काही काहीच्या डोक्यात असन, पुढल्या आठवड्यात पिंट्या मानला मी गाडी घेऊन येतो ना, आपण रात्र जाऊ, तवर मी आता कपाटात बापाचं पैसे आणि आईचं डाग घेते आणि जाते पळून. सावध राहा, हे करू नका फक्त लाईफमध्ये येऊन पळून जाऊ नका, काही नका. तुमचे आई वडील आणि भाऊ तुम्हाला तुमचा कधी तुम्हाला अख्खं स्वातंत्र्य नवरा कसा असावा हे निवडण्याचा, तसा निवडा. पण हे लफडन प्रेमन ही दोन दिवसाचं आहे हो. वाईट वाईट घडलं, त्याच्यामुळं त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच इच्छा. रामकृष्ण हरी माऊली.